ताज्या बातम्यांसाठी MAHANKARYAला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. उदगावच्या माधुरी शिंदे खून प्रकरणी पती सूर्यकांत शिंदे याला जन्मठेप. जयसिंगपूर जिल्हा न्यायाधीशांनी सुनावली शिक्षा. तेवीस जून दोन हजार अठरा रोजी पत्नी माधुरी सूर्यकांत शिंदे यांच्यावर चारित्र्याचा संशय घेऊन तिचा कुऱ्हाडीने खून केला होता. या खटल्याची सुनावणी आज शुक्रवारी बारा सप्टेंबर रोजी जिल्हा सत्र न्यायालय जयसिंगपूर येथे पूर्ण झाली. यामध्ये जिल्हा न्यायाधीश जी बी गुरव यांनी आरोपी पती सूर्यकांत महादेव शिंदे यास जन्मठेपेची शिक्षा, दहा हजार रुपये दंड व दंड न भरल्यास दोन वर्ष शिक्षा अशी सुनावली.
दरम्यान सरकारी वकील विद्याधर सरदेसाई यांनी जिल्हा न्यायाधीश जी बी गुरव यांच्या तीन वर्षाच्या कार्यकाळात एका आरोपीला फाशीची शिक्षा व दहा आरोपींना जन्मठेपेची शिक्षा होण्यासाठी सरकारी पक्षातर्फे बाजू मांडली होती. या खटल्याची प्रत्यक्ष माहिती सरकारी वकील विद्याधर सरदेसाई यांनी दिली. पाहूया ते काय सांगतात.
जयसिंगपूर येथील मेहरबान अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायाधीश श्री जी बी गुरव यांचे कोर्टामध्ये आरोपी सूर्यकांत महादेव शिंदे याने माधुरी सूर्यकांत शिंदे हिचा जो खून केलेला होता त्या खून खटल्याची सुनावणी पूर्ण झाली. या का या खटल्याबाबत दिनांक तेवीस सहा दोन हजार अठरा रोजी आरोपी सूर्यकांत महादेव शिंदे याने पत्नीचे चारित्र्यावर संशय घेऊन तिचा खून केलेला होता. त्याबाबत त्यांच्या दोघांच्या मध्ये वाद चालू होता आणि त्याबाबत मेहरबान ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट वर्ग एक यांच्या कोर्टात डी व्ही ॲक्टच्याही केसेस चालू होत्या. त्या केसेसच्या आधारे व त्यातील आदेशा अन्वये ते दोघेही एकाच घरात वेगवेगळे असे विभक्त राहत होते. त्या आरोपीचा <clears throat> आरोपी सूर्यकांत शिंदे याचा पत्नीच्या चारित्र्यावर संशय असल्याकारणानं दिनांक तेवीस सहा अठरा रोजी सकाळी कुऱ्हाडीने वार करून अमानुषपणे तिचा खून केला आणि त्या खुना त्या खून खटल्याची सुनावणी आज रोजी पूर्ण झाली. सदर खटल्यामध्ये सरकारी पक्षातर्फे एकूण चौदा साक्षीदार तपासले गेले. त्यामध्ये पंच, फिर्यादी, इतर अन्य साक्षीदार तपासले गेले. त्यामध्ये फिर्यादीचा मुलगा आणि म्हणजे आरोपीचा मुलगा शिवराज शिंदे हा बाल साक्षीदार होता. त्याने साक्ष सरकार पक्षाच्या बाजूने प्रत्यक्षदर्शी साक्षीदार म्हणून दिली. त्याचबरोबर सदर खुनाच्या खटल्याची फिर्याद त्याचा मुलगा तिची मुलगी रेवा हिने दिलेली होती. या खटल्यामध्ये बा ठाणे अंमलदार, कारण खून झाल्यानंतर आरोपी हा त्याच्या मुलाला घेऊन पोलीस स्टेशनला हजर झाला होता. त्यावेळी पी एस I Didbag Prabhavati Sawant यांनी त्याच्या त्याने जे काही कबूल जबाब दिलेला होता त्याच्या नोंदी ठाणा डायरीला केलेला होता आणि त्या संपूर्ण पुरावा झालेला युक्तिवाद याचा सर्व विचार करून आज रोजी मेहरबान कोर्ट श्री जी बी गुरवसो जे अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायाधीश जयसिंगपूर यांनी आरोपीला जन्मठेपेची शिक्षा सुनावली, आरोपीला दहा हजार रुपये दंडाची शिक्षा सुनावली आणि दंड न भरल्यास दोन वर्षाच्या कैदीची पण शिक्षा आज रोजी सुनावलेली आहे. सदरच्या घटनेमुळे अशा प-, पद्धतीनं पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेऊन खून करणाऱ्या जे लोक आहेत त्यांच्यावर एक संदेश गेलेला आहे आणि अशा घ-, घटनांना थोडीशी चपराक बसली.
MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.